अरे पंकज, दोन मिनिटं.
शांत बसा म्हणल्यावर काय शांत बसा?
हा, ते तर ऐकू दे.
मला आवाज आहे ना पत्रकार बांधवाचा, शांत व्हा.
पाटील, काय बोलणं झालं तुमचं?
तुम्हाला विजय पाहिजे का नाही पाहिजे? मग शांत बसा म्हणलं तुम्हाला, मला ऐकू द्या आधी.
पाटील, काय बोलणं झालं? काय त्यांनी सांगितलं तुम्हाला? काय प्रस्ताव ठेवले?
त्यांचं असं म्हणणं होतं, खरं तर इथं येणं अपेक्षित सरकारचं आहे, शिंदे समितीचं नाही आहे, कारण हे काम शिंदे समितीचं नाही आहे.
हा,
आपण शिंदे समितीला सरकार विनाकारण पुढं घालावले, त्यांना तोंड नाही आहे. आम्ही त्यांना आता सांगितलं की सातारा संस्थांमधला त्या गॅझेटियर मधला सगळा मराठा हा कुणबीमध्ये बसतो. हैदराबादच्या गॅझेटियरचा विषय आहे, मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे, दुसरा नाही आहे कुणी, त्याची आमची संख्या त्याच्यात दाखवली. ते सातारा संस्थांचा पण विषय, ते आम्हाला आत्ता लागू पाहिजे अंमलबजावणी सहित. त्याच्यात आम्ही एक घंट्याची सुद्धा वेळ देणार नाही, एक घंट्याची सुद्धा. राहिला विषय केशेचा, केशेस पण त्यांना सांगितलं सरसकटचा. बलिदान केलेल्या नोकऱ्याचा आणि निधीचा विषय ते सुद्धा आता ते म्हणले आम्ही लगेच मंत्रिमंडळासंग बसणार आहे, तेही घेतो. त्यात ते वेळ मागत होते, म्हणजे एक घंटा वेळ नाही, एक घंटा वेळ. सगळे सोयऱ्यांच्या बद्दल आता त्या सगळे सोयऱ्यावर चर्चाच नाही झाली, गेलेत काय ते? बरं जाऊ दे, बघून घे. आणि मराठा आणि कुणबी एक आहे, हे अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल आहे. आपलं म्हणणं आहे तो सुद्धा जी आर काढून टाका, त्याच्यासाठी पण त्याला थोडा वेळ पाहिजे. तर ते आता चर्चा करून येतो म्हणले, बघू काय होतंय ते. पण ह्या दोन गॅझेटियर मध्ये केसेस मध्ये बलिदान केलेल्या कुटुंबाचा विषय आणि शिंदे समितीच्या नोंदी करण्याचा विषय या कुठंही एक घंट्याचा सुद्धा वेळ दिला जाणार नाही, कारण मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे आणि सातारा संस्थांमध्ये सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातला मराठा कुणबी आहे. त्यामुळे याच्या दोन मध्ये त्यांचं म्हणणं होतं बॉम्बे गव्हर्नमेंट आणि औंध संस्थांच्या गॅझेटियरसाठी आम्हाला थोडा वेळ द्या. ठीक आहे म्हणलं, त्या दोन साठी आम्ही वेळ देतो, पण या दोनला पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या गॅझेटियर एक मिनिट सुद्धा मिळणार नाही. गेले आता ते सांगतो म्हणजे आता येते ना आता.
कधी येणार? कधी? काही वेळ घेतली त्यांनी? दोन तासात येतो, दोन दिवसात येतो, काही कधी कधीपर्यंत?
नाही नाही लगेच ते म्हणले निरोप देतो होतो, राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलवतो म्हणजे लगेच असं म्हणले तो आधी. राज्य मंत्रिमंडळाची बैठक म्हणजे आपल्याला पहिल्यापासून माहिती आहे ते तिथंच खात असेल तर तिथंच लगेच वळून बसायचं असतं, झालं सुरू. हा, तिथं नाही वेळ नव्हता.
पाटील, एक दादा, मंत्र्यांशिवाय चर्चा तुम्हाला मान्य आहे का? मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी इथे यावं आणि मराठा समाजासाठी चर्चा करावी अशी मागणी आहे का?
ही राज्याच्या राज्य सरकारचा,
ए बाळा धनु, ए धनु, ए धनु,
ही राज्याच्या राजभवनाचा,
इकडे दे ना पब्लिक वर आता.
दोन्ही कायदेमंडळाचा, राज्य विधानमंडळ आणि विधान परिषदेचा मुख्यमंत्र्याकडून अपमान शिंदे समितीला पाठवणं म्हणजे राज्याचा आणि राज्य सरकारचा दोन्हीचा पण अपमान देवेंद्र फडणवीस साहेब करतात, कारण हे काम शिंदे समितीचं नाही. दोन्हीचा पण अपमान, राज्यपाल भवनाचा अपमान मुख्यमंत्र्यांकडून होतोय. राज्य मंत्रिमंडळाला चर्चा करायला जायला पाहिजे तर शिंदे समितीला पाठवलं जातं. हे साफ चूक आहे. इथं विधानमंडळ ऍक्टिव्ह आहे, विधानसभा ऍक्टिव्ह आहे, विधान परिषद ऍक्टिव्ह आहे, इथं राज्यपाल ऍक्टिव्ह आहेत. असं आहे का इथं राज्य सरकारच ऍक्टिव्ह नाहीये? सगळं आहे, तरी पण राज्याचा अपमान आणि तिन्ही कायदे मंडळाचा महाराष्ट्राचा अपमान करण्याचं काम स्वतः फडणवीस साहेब करतात. शिंदे समिती पाठवून. शिंदे समितीचा हा विषय नाहीये. जाऊ द्या आता, त्यांच्यात काही ठरलं असेल, तुम्ही जावा, आमचं लय काळं तोंड झालेलं आहे मराठी विषय.
दादा, तुम्ही त्यांना सरसकट मागण्या मान्य करायला, त्यांनी कुठल्या मागण्या मान्य केल्या होत्या आणि तुम्ही सरसकट त्यांना सांगितलं कुठल्या मागण्या बाकी आहेत आणि कुठल्या मागण्या मान्य केल्या?
नाही नाही, सगळ्यावर चर्चा झाली ना आता, मान्य का झाला. मी खरं कदरून गेलेलो आहे. कवर बार बार चर्चा आणि ते त्यांना माहिती. ते म्हणत होते एखाद्या महिन्याचा वेळ मिळाला का गॅजेट दोन्ही. मला तुम्ही तेरा महिने वाचलंय, तुमच्यात आलं तरी त्याच्यात आलं का आमची चर्चा आली का? मग काय आली चर्चा, हळूच कान लावा ना त्याला. मी त्यांच्याकडून विचारून घेतलं, तेरा महिने झालं साहेब तुम्ही अभ्यास करता का? ते हो म्हणे. आणि मग आता महिना काय पाहिजे, याच्यात आलंय ना पण आमचा कुठे गेला काय आमचा नाही, ते बारीक बारीक घालून ठेवत असतो इकडं खालून आमचं, ते सगळं आवाज ओढून घेत. काय माहिती का तुम्हाला, सरकारचा प्रमुख कसा असावा याच्यावर अवलंबून. तुम्ही जर बलिदानामध्ये बहीण बघणार नसले.
तर ही राज्यासाठीची वाईट विषय. आत्महत्या हे बलिदान त्यांनी दिलंय दिलंय बलिदान आहे, त्याच्यात नाटक नसा. बलिदान गेलं त्याचे लेकरं बाळं उघडे पडले, संसाराची राखरांगोळी झाली. सगळ्यांना लगेच नोकरी आणि त्याचा निधी जाणं गरजेचं आहे. म्हणजे ते कुटुंब कसं बस, त्याचा माणूस तर वापस नाही येऊ शकत, कसं बस संसाराची घडी उभा करेल, लेकरं बाळ शिकवीन आणि मोठे करू शकत त्या निधीमुळं आणि नोकरीमुळे. त्यामुळे तिथं कसलीच तडजोड नाही. त्या सगळ्या ऑर्डर नोकऱ्याच्या आणि निधीचं होणार, केसेस मागास होणार सगळं, त्याच्यात काही तडजोड नाही. लय विषय त्यांचा दोन गॅजेटचा अभ्यास करायचा त्यांना आणखी बॉम्बे गव्हर्नमेंट आणि औ संस्थांच्या, ठीक आहे, त्याच्यासाठी तुम्हाला महिना पंधरा दिवस घ्या, पण सातारा संस्थांचं गॅजेटियर आणि हैदराबादच्या गॅजेटियरला एक मिनिट वेळ मिळणार नाही, कारण तेरा महिने तुम्ही अभ्यास करा.
आता मला सांगा, आता किती वेळ दिलेला आहे, तुम्ही कधी येऊन सांगणार आहेत?
ते म्हणजे लगेच जात होता आम्ही, आता त्यांची चर्चा करतो, निरोप पाठवतो तेव्हा माणूस येईल, बघू थोडा वेळ घंटाभर
शिंदे समिती पण दादा
नाही नाही मग तुम्ही
वाट बघू.
दादा शिं- दादा
आता समितीच्या या भेटीवरच आक्षेप घेतलात, ती समिती परत येणं योग्य ठरेल का?
मनोज दादा याला जोडून आहे की शिंदे समितीत बैठक घेते शिंदे.
नवीन मान कुणी? ए थांबा ना पंकज पंकज पंकज.
हे काय होतं तुम्हाला सांगतो, शिंदे समितीत पुन्हा काय येईल? शिंदे समितीनं गोरगरिबात एक नाव कमी, अठ्ठावन्न लाख नोंदी दिल्या म्हणजे तीन कोटी मराठी आरक्षण घातल्यामुळं शिंदे समितीने एक चांगलं नाव कमीलंय, मराठी त्यांना माघारी बोलत नाही म्हणून त्यांना पाटील याला थोबाडच नाही इकडे यायला, काळे बाजार करणारे हे.
दादा ही दादा ही शिंदे समिती आता दादा शिंदे समितीची परत बैठक होते, सरकारी हस्तक्षेप न होता शिंदे कमिटी सगळं हँडल करते का?
बघ सांगितलं मग तुम्हाला शिंदे समिती कमान हँडल करते, तिने जरा नाव कमीलं, तिने मराठीचे मन जिंकले, तिने नोंदी शोधल्या, प्रमाणपत्र दिले, तीन कोटीपर्यंत मराठा आरक्षणात गेला. लोक शिंदे समितीला मानते. शिंदे समिती अशी मधून घोळक्यातून जरी आली ना तरी आमचे पोरं वाट करून देतात. हे काय तोंडाचे झाले ना हे, यांना पुढे येतंय का हे मंत्र्याला? हिंदीचा असा पात करून तुम्हालाच मिळायला लागाय. नाही नाही जरुरी आहे बाबा, पण सगळा खेळ बांगिंग आपला दोघाचा, तुम्हाला खेळ होईना मेरा नको नको, मी आपलं मराठी, तुम्ही तुमचं काही करावं तिकडे. मी आजच्या रात्रीत हिंदीत लिहून घेतो यांच्याकडून कागदावर, तुम्ही ते कोण प्रश्न केला मी आपला इथं खाली धरीन आणि हिंदीत बोल.
आणि मग आता बोल काय बोललो
हो दादा, मला एक सांगा.
हिंदीचा आग्रह नका धरू बाबा. मी उद्या त्याला तुम्ही जे प्रश्न आहेत ते लिहून द्या, त्याचे उत्तर मी लिहून घेतो. हिंदीत हिंदी वाचित नाही की मग म्हणजे बोलायला थोडं काय आहे, धावाधावाही होती, उगाच कशाला गुंबळा करता तुमचा बी मपला बी नसलेला पांगून जाईल ते सगळं.
हो दादा, दादा ते आले, मला एक सांगा दादा, ते आले.
हैदराबाद गॅजेटवरती तेरा महिन्यापासून अभ्यास झालाय, आता वेळ कशाला पाहिजे हे त्यांना मी म्हणलं. काही गरज नाही वेळेची, काही नाही, काही नाही, एक मिनिट मिळणार नाही. तुमची जी तयारी असेल त्याला सामोरं जायची तयारी मी त्यांच्यावर निरोप दिला. तुम्ही आता थोडंसं बोलीला गोळ्या जरी घातल्या मला, मी हटायला तयार नाही, हे स्पष्ट सांगितलं.
बरं बरं, मला सांगा, ते लिहून आणले होते, आपण जी मागणी केली आहे यादीनुसार मागण्या आणि त्याचं उत्तर, मागण्या आणि त्याचं उत्तर असं ते केलं होतं.
दादा, मला एक सांगा या.
किती मुद्दे सरकारने त्याचं उत्तर दिलं आणि त्याचं किती मुद्द्यांना किमान तुमच्याशी मताशी सहमत आहे?
मराठा आणि कुणबी एक हे याच्यासाठी अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार हे मी त्यांना सांगितलं, त्याची अंमलबजावणी करून टाका.
एक हा ओके.
तर त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ते काय नोटिफिकेशन काढावं लागेल म्हणे, त्याच्यासाठी थोडा कालावधी लागेल, म्हणजे सगळ्या सोयऱ्यासारखा विषय कालावधी लागेल. ठीक आहे म्हणलं, त्याच्यात तुम्हाला म्हणजे फायनल ते सहा महिने म्हणत होते, ते म्हणले त्याच्यात अठ्ठावन्न लाख नोंदी आहेत, फक्त छाननी करतो आम्ही त्याची, आणि एक ते दोन महिन्याचा फक्त मराठा आणि कुणबी एक आहे ह्या जी आरसाठी वेळ द्या. का तर त्या अठ्ठावन्न लाख नोंदी आणि सगळ्या सोयऱ्यांचं सुसूत्रता आम्हाला त्याच्यात आणायची, तेवढ्यासाठी सहा महिन्याचा वेळ द्या. म्हणलं एक मिनिट नाही मराठा आणि कुणबीसाठी बरं का, जी आरसाठी. बट ते म्हणलं दोन महिने का की कायद्याचं सगळं फॉलो करावं लागणार आणि तुम्हाला सगळ्याला कळतंय कायदे थोडंसं करावं लागेल. तर ठीक आहे, त्याच्यावरही पहिले नाहीच म्हणत होते डायरेक्ट मराठा कुणबी एक डायरेक्ट नाहीच.